तर आपल्याला फक्त एवढं म्हणजे आपण जाणीव ठेवतो की बाबा शिकागो परिषदेत गेले विवेकानंद आणि त्यांनी बंधू आणि बहिणींना म्हणले आणि ते जगभर प्रसिद्ध झाले. पण शिकागो परिषद का झाली आणि तिथं काय त्यांचा हेतू होता अमेरिकेचा, हे बी आपल्या तुमच्या आमच्या लक्षात आलं तर आज आपण ज्या ग्राम समृद्ध योजनेमध्ये भाग घेणार आहोत त्याचा हेतू आपल्या लक्षात येईल. तर फ्रान्सला कितीतरी ठराविक वर्ष स्वातंत्र्य मिळाल्यानंतर झाल्यानंतर त्यांनी एक सेलिब्रेशन केलं की जगाला दिपवणार, आणि मग त्यांनी I P L tower वगैरे निर्माण केला. मग अमेरिकेलाही असं वाटायला लागलं की आपणही या जगामध्ये खूप प्रगत झालेलो आहे विज्ञानाच्या दृष्टीनं, शेतीच्या दृष्टीनं आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं, तर जगानं सुद्धा आपल्याला बघावं यासाठी काय करावं. तर अमेरिकेला चारशे वर्ष पूर्ण झाले अमेरिकेचा शोध लागून, म्हणून त्यांनी एक परिषद घेतली आणि त्या परिषदेमध्ये जगभरातील लोकांना निमंत्रित केलं, पण ते तेवढ्या पद्धतीनं जगासमोर गेला नाही तो विषय. मग त्यांच्या डोक्यात आलं की हा विषय विज्ञानावर, कृषीवर किंवा सामाजिक प्रतिष्ठेवर जगभराचं लक्ष वेधून घेणारा ठरणार नाही, तर त्याला धर्माचं कुठंतरी अंश लावला तरच हे जग त्याच्याकडे बघेल. म्हणून एकूणच त्या परिषदेमध्ये धर्म परिषद एक छोटासा भाग होता. आणि विवेकानंद ज्या वेळेला फिरत होते आणि त्यावेळच्या वर्तमानपत्रात त्यांना ती बातमी बघायला मिळाली आणि त्यातून ते तिकडे गेले. तर अमेरिकेला जगातल्या धर्मांचा, त्यांच्या धर्माच्या इतिहासाचा, त्यांच्या धर्मातील संस्कृतीचा तिथं ऐकण्याचा हेतू होता का तर अजिबात नव्हता. तर त्यांना फक्त हे करायचं होतं की जगातल्या विद्वानांना इथं आमच्या देशामध्ये येऊन आम्हाला काहीतरी ऐकवा म्हणायचं होतं, आम्हाला काहीतरी सांगा म्हणायचं होतं, आणि त्याच्या बदल्यात आपण चारशे वर्षात कुठं गेलोय, किती प्रगतीपथावर गेलोय हे आधी जगाला दाखवायचं होतं. म्हणून आज ते महासत्ता आहेत. त्यांनी जगाला ऐकवायला बोलवलं आणि दाखवलं. आज या बिदाल गावाने जयवंत आवटे ह्या व्यक्तीला ऐकवायला बोलवून गाव किती प्रगतीपथावर गेलं हे दाखवलं. निश्चितपणाने हे ग्राम संस्कृतीत पहिलं येणार.